स्टँड दिसतंय, जरा ॲडजस्ट करा. आता काय थांबा जरा अँगल नीट करून. मंडळी, आपल्यासोबत आपले सबस्क्रायबर भेटलेत, ते बघू शकता. कसं वाटतं जरा किल्ल्यावरती? किल्ला एक नंबर आहे. ना हळूहळू, सेफ्टी मला कळते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. मी स्वतः मालक तुमचं स्वागत करतोय आपल्या या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस असा आहे की आपण आज चाललोय तिकोनापेठच्या किल्ल्यावरती. तुम्ही माझ्या मागं बघू शकता की आपला किल्ला दिसतोय तिकोनापेठचा. त्या किल्ल्यावरती चाललोय मी आणि माझा मामा आहे आणि आम्ही आज दोघं जणच चाललोय. आता इथला आपला नाश्ता चाललाय. मस्त 2 वडापाव मागवलेत आपण आणि 4 आपण पार्सल घेणार आहेत वडापाव. आणि आता आपण किल्ल्यावरती, तर पहिला नाश्ता वगैरे करू आणि मग डायरेक्ट किल्ल्यावरती निघू. चाललोय. आपण जाणार आहे वडापाव इथनं आपण पार्सल घेतले आत्ताच ह्या हॉटेलवरनं आपण. आणि आता आपण चाललोय वरती किल्ल्यावरती, मस्त ट्रेकिंग करणार आहे, कारण की करायला काहीच नव्हतं आज. तर म्हटलं आज चला, आमचा प्लॅन झाला की आज जायचं तर जाऊ म्हटलं किल्ल्यावरती. सगळं रेडी वगैरे झालो आम्ही. जीन्स पॅन्ट इग्नोर करा, कारण की आम्ही असेच जातो किल्ल्यावरती चढायला. तर आता निघतोय, तुम्हाला डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी भेटतो. बाय. तर मंडळी, आता आपण पोचलोय गडाच्या पायथ्याशी. इथे तुम्ही बघू शकता, इथं वरती किल्ला आहे. मी पोचलोय आता पार्किंगला, म्हणजे आपण गडाच्या पायथ्यापाशीच पार्किंग लावली आपण आपली गाडी. तर इथं भरपूर साऱ्या पार्किंग्स आहेत, तिथे तुम्हाला सांगतील की इथे गाडी लावा, पण तिथं पेड पार्किंग आहे. गाड्याच्या इथे असते, इथे फ्री पार्किंगसुद्धा आहे, इथे तुम्ही लावू शकता गाडी. फक्त फोर व्हीलर वगैरे जास्त आणू नका, कारण की प्रॉब्लेम काय होतो फोर व्हीलरनी की गाड्या लावायला मग जागा उरत नाही, तर फोर व्हीलर्स लावणार तुम्ही. आणि सेकंड थिंग अशी आहे, इथं कचरा कुंड्या आहेत, तुम्ही जो काही कचरा असणार आणणार तो कचऱ्याच्या कुंडीमध्येच टाका. उगाच कचरा घेऊन येणार, तो गडावरती फेकून देणार, काय गरज नाही आहे. फिरे बघा मंडळी, मी एक पाण्याची बॉटल घेतली आहे आणि आम्ही खूप असं हळूहळू हळू चढतोय. अर्ध्या वाटत आल्यावरती दम लागला रे भेंडी आहे का नाही आबा?
हब्या वा, अशी इथनं पायवाट आहे, ह्याच्यावरून सांभाळून या. ह्याला पकडायचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण की चिकट असतं आणि तुमचा तोल ह्याच्यामुळे जाऊ शकतो. कारण की पावसाच्या वातावरणात तुम्ही जर उन्हाळ्यात आला तर शक्यतो सकाळी लवकर या, कारण दुपारी काम 25 होऊन जाईल उन्हाने. त्यामुळं आम्ही आता गणपतीला आलो होतो, त्यामुळं चढतोय किल्ला. गणपतीमुळं आमचे 4 वर्ष ना, 4 वर्ष झालं प्लॅन ठरतोय आमचा.
ओमकार नेमळे आमचे कर्तदाता होते, जे की आता पोलीस भरती झाले कॉन्स्टेबल.
ओमकार नेमळे का ते आता पोलीस भरती,
ते प्लॅनिंग करायचे दरवर्षी राहून जायचं. यावर्षी ते भरती झाले, आम्ही किल्ल्यावरती आलो.
आम्ही किल्ल्यावरती आलो.
परिणाम हा झाला की आम्ही किल्ल्यावरती आलो त्यांच्या गैरहजेरीत कॅप्टनच्या.
तब्बल 4.5 लाख वर्षानंतर आम्ही पुन्हा एकदा किल्ल्यावरती आलोय. बघू शकता माहोल, वा. अजून आपल्याला भरपूर वर चढायचं आहे. चला तर हे सगळे बघा, अशा गोष्टींवरती तुम्ही पाय नका ठेवत जाऊ, साईडने या. इकडून रोड आहे, सांभाळून, चिकट असतात, तिच्यावरती जर हात सटकला की तुम्ही डायरेक्ट जिथं आपण पायथ्याला होतो त्या पायथ्याशी काम 25. चला, माझी भाऊ बंदगी ओरडतीये, मयूर मयूर गडावरती आहे. चला, व्ह्यू कसा वाटला तुम्हाला? व्ह्यू बघा माझ्या मागं. हा पकड रे, व्ह्यू दाखवू आपण जरा व्ह्यू. थांबा, आबा बघा ग ग ये व्ह्यू बघा, व्ह्यू आता तुम्ही
जे छोटं आहे ते मळवंडी डॅम आहे, इकडे पावना डॅम.
कसा वाटला व्ह्यू आहे का नाही? मेन इकडे जे आहे ते पवना डॅम, हे जे आहे ते मळवंडी डॅम. तर मंडळी, पहिल्यांदा एकदाही दम न घेता वाघाने अर्धा किल्ला पार केलाय. वाघ म्हणतात वाघ, बघू शकता. हा बघा, आहे का नाही मेन. मी आता दुसऱ्या कडेला चाललो, म्हणजे 2 कडा आहेत आपल्या किल्ल्याला. तर थांबा एक मिनटं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही मेन कडा, इकडं शंकराचं मंदिर आहे आणि आपण चाललो आहे ह्या दुसऱ्या कड्यावरती. मी स्वतः मालक.
तर पोचलोय अर्ध्या किल्ल्यावरती, आहे का नाही आबा?
हो, थोडा थोडा पाऊस चालू झालेला.
पाऊस चालू झालाय, मस्त वाटते. आणि समोरच्या गाव हर्षी डॅम आहे आणि हे काशिक गाव आहे, जवणगाव या साईडला आहे. अजून पुढं जाऊ आपण. अरे बबडीज, जरा माहोल देतो तुम्हाला, बघा ना. असं तुम्ही यायला पाहिजे किल्ल्या विल्ल्यावरती, फक्त सेफ्टी मेन आहे. सोबत या, एकटे येऊ नका, कोणाला तरी सोबत आणा, सेफ्टी पाळा ना. हळूहळू सेफ्टी मला कळते. आता जर आपण थोडंसं पुढं जरी गेलो ना, अगं बाई ग, डायरेक्ट पडणार असं नाही. पण हे बघा, ही पायवाट आहे, इकडनं लोक पण येतात. बघा ही पायवाट आहे बघा, इकडनं काशिक गावामध्ये हा रोड जातो. हा जो दिसतो ना तुम्हाला, हा काशिक गावामध्ये रोड जातो. वा वा बुवा वा मंडळी, एकदा व्ह्यू तुम्हाला जरा लॉंग अँगल करून दाखवतो, थांबा. हा बघा, मंडळी, आपण अर्ध्या रोडमध्ये आलोय आणि हे तुम्ही बॅरिकेड बघू शकता. हे अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आपल्या किल्ल्यावरती, कारण की या साईडने पूर्ण हे दरी होत होत चालली, कारण पावसामुळे त्या साईडचा डोंगर जो आहे तो तसंच चाललेला. तर एकदम उत्कृष्ट असं काम केलंय लोखंड लावून. सेफ्टीची पूर्णतः काळजी घेते इथं. आणि तुम्ही पण याला पकडून वरती येत जावा, उगाच कशाही नादामध्ये, कारण त्या साईडला नाही लावलेलं अजून, तर तुम्ही ह्या साईडने मोस्ट ऑफ the पकडून येत जावा, एवढंच सांगायचं होतं. बस असं काम. हे काय असेल हे जे आहे इथं दारावरचे जे रखवालदार असायचे ना, ते इथं बसायचे त्या ठिकाणी. इथनं कोण येत आहे कोण जात आहे त्यावरती लक्ष द्यायला हे असं इथं असायचं. नंतर त्यांचे कपडे, खाद्य वगैरे जे काय असेल त्यांचं खायचं प्यायचं ते थोडंफार इथं असायचं. म्हणजे ते माणसं राहायची. दररोजात कोण येते किल्ल्यावरती, कोण येते जाते त्याची नोंद करायला.
आणि हा पूर्ण दगड पोखरला, तुम्ही बघू शकता वरती. हा जो आहे हा पूर्ण दगड आहे, दगड, आणि त्या दगडाला पोखरलाय त्यावेळेस. डेंजर काम. चला, वा, हे पण आताच बांधकाम दिसतंय. आपल्याला पण वरती धुकं भेटतं. एकदम मस्त दिसतंय. आता पहिला बुरुज आला आता. पहिला बुरुज कशाला? हा बघा, हा आहे आपल्या किल्ल्याचा पहिला बुरुज. ह्याला म्हणतात वेताळ दरवाजा. बघा समोर लिहिलेलं आहे वेताळ दरवाजा म्हणून. वा, इकडचा पण माहोल बघा, इकडचा पण माहोल बघा. आपण जशी तुम्हाला मी मगाशी तटबंदी दाखवली जी आता खाली गेली आहे, त्याचं काम पूर्ण इथं झालंय. आणि रोपवेचा वापर करून हे बघा इकडे, इथनं ज्या ह्याच्यात पूर्ण खालनं माल किंवा दगडी आणायच्या ह्याच्यातनं, आणि ही रोप पूर्ण अशी खाली जाते पायथ्याशी गाडीच्या.
पण गाडी पार्क केली तिथे.
आपण जिथं गाडी पार्क केली ना तिथनं मग हे सगळं वरती यायचं, हे दगड वगैरे. पण मंडळी जुन्या काळात असं काय नव्हतं. नाही, महाराजांच्या काळात सेल्यूट माणसं ती, त्यांनी कसे दगड वरती आणले असतील, कसे बुरुज बांधले असतील. सलाम आहे त्यांना, आहे का नाही अभ्यामा? तर मंडळी मी आता पोचलो आहे सप्टेतान मारुती मंदिरापाशी. हे किल्ल्यावरचं मारुतीचं मंदिर आहे आणि खूप अशी मोठी आणि भव्य मूर्ती आहे मारुतीची, बजरंगाची. ती पण पूर्ण दगडामध्ये कोरलेली आहे आणि छान आता असं शेड वगैरे केलं आहे. इथे पहिले नव्हतं शेड, आता शेड वगैरे केलं आहे, मंदिर टाईप बनवलं आहे छोटं, छान वाटते. जय बजरंगबली. तिथनं आपण अर्ध्या तास चढायला सुरुवात करणार आहे या साईडने. इकडनं असं सरळ हा रोडवर किल्ल्यावरती जातो, बाले किल्ल्यावर. थांबा जरा अँगल नीट करू दे. हां, आता नाही दिसणार बघा. इकडे मी चालतोय असा, इकडे बघा, इकडनं पूर्ण जंगल आहे आणि एकदम छोटीशी वाट आहे बघा. हे बघा, पण मस्त वाटतंय मला आणि अभ्या आम्हाला पण. अभ्या वरती चाललाय आणि मी इकडे चाललंय. मस्त वाटतंय माहोल. वा, बघा, किल्ल्याची इकडे वाड्याचे अवशेष इथं. हे बघा, इथं माहिती दिली आहे गडावर जेव्हा. हे बघा, इथं हे वाड्याचे अवशेष आहेत इथे छोटे छोटे. इथं पण थोडी माहिती दिली आहे, पॉज करून वाचा तुम्ही नंतर. आणि हे पण तुम्हाला जसं मागाशी दाखवली किल्ल्याचं काम करायला ही रोपवे, माल वगैरे खालून आणायला. आणि इकडं आहे श्रीरामांचं मंदिर आणि त्या शेजारी आहे तलाव. इथं बघू शकता तुम्ही. हे बघा, श्रीरामांचं मंदिर आहे समोर आणि हे इथे आहे तलाव. ह्याच्यात तुम्ही बघू शकता. खाली उतरू आपण हळूहळू. हे बघा, यावरती बालेकिल्ला आपल्याला जायचं आहे. आणि इथं मासे पण आहेत, मासे छोटे छोटे. हे बघा, म्हणजे एवढ्या वरती पण जीवन आहे इथे. छोटे छोटे मासे आहेत. छान तलाव आहे. शांतता बघा, शांतता मंडळी, शांतता बघा, शांतता किती आहे. फक्त पाण्याचा टिपटिप आवाज येतोय. आता तिकडे चालू आहे मंडळी रामाच्या मंदिराकडे, आपल्या श्रीरामांच्या मंदिराकडे. हे बघा तलाव आणि इतकी शांतता आहे ना, मला लय हळू बोलावं लागते कारण खूप शांतता आहे आणि इथं डिस्टर्बन्स नको करायला आपण. चप्पल काढू, चप्पल. आवाज थोडा ॲडजस्ट करा. बघा, पाणी पडतंय टिप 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 टिप. इथं मंदिर आहे देवीचं आणि हे मंदिर बंद आहे. बघा, इथं चूल पण आहे.
इथं पण खंडर आहे बघा, खंडर साठा वगैरे करायला. बघा इथं पण खंडर आहे, अंधार आहे थोडा आतमध्ये, मस्त आहे. हे बघा इथं पण मंदिर आहे. डेंजर आहे, डेंजर. तर आता आपण इथनं निघतोय, वरती जायचं आपल्याला अजून. निघूया आपण, चला. मी आता आलोय चुन्याच्या गाण्यापाशी. ते थोडा दम लागलाय, थांबा. हा आहे चुन्याचा गाणा. इथं चुना बारीक केला जायचा गाडाच्या डागडुगीसाठी. हे जे बुरुज बघताय ना तुम्ही वरती, ह्याला इथनं चुना मळून न्यायला जायचा. हे औषध अजून असंच असे आणि हे कायम असंच राहिलं पाहिजे आपल्या पुढच्या पिढीसाठी, त्यांना कळायला. आता आपण चाललोय बाले किल्ल्याकडं. इथे बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला जसं बोललो तो वरती बाले किल्ला आहे. आपण चाललो आता बाले किल्ल्याकडं. तर चला मित्रांनो, पायऱ्या बघा कसा आहे. अगं माझा बाग आहे डायरेक्ट. रत्ता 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 ते असं वरती चढायचं आहे सरळ. चला मी चढून दाखवतो तुम्हाला. हे बघा, पहिली अशी दोरी पकडायची फॉर the safety.
मंडळी, हे बघा, हे आपण चढून आलो वरती, दम लागलाय. आणि तुम्ही माहोल बघा, आहे का नाही इज्जत. दुरीचा लय घाण वास येतोय, दुरीचा लय घाण वास येतोय, काय माहिती का. आता हे सरळ वर चढायचं परत आपल्याला.
येतील का वरती? येतात मित्र तुमचे?
नाही,
चालतं, ये ना.
कुठलं
खालचे द्वार किल्ला खाली.
तर मंडळी, आपल्यासोबत आपले सबस्क्रायबर भेटलेत, तुम्ही बघू शकता. कसं वाटतं दादा किल्ल्यावरती येऊन?
किल्ला एक नंबर आहे. वातावरण पण सध्याला भारी झालेलं आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळं वरून पूर्ण ढगाळ दिसतंय.
हां,
भारी, एक नंबर आहे.
भारी आहे ना एकदम. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले?
आम्ही सोलापूर जिल्ह्यात टेंभुर्णीच आहे.
टेंभुर्णीचे. आपले मावळात आलेत. तिकोना बेल दम लागलाय भाऊ तिकोना पेठचा किल्ला बघायला. आणि आपले सबस्क्रायबर आहेत, असा सपोर्ट करत राहा.
हो, 100%.
Thank you. नक्की चॅनल बघा, चेक करा आपला ब्लॉग येणार.
हो हो, 100%.
Thank you. बघा, इथं पण आपले सबस्क्रायबर आहेत, किल्ला चढत आहेत. कसं वाटतं किल्ला सोडून?
एक नंबर.
साताऱ्यातनं आलेत आपले सबस्क्रायबर, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपण आत्ता आलो आहे वरती बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी आणि इथं आपलं जे काय नाव होतं ते नवीन त्यांनी सुविधा सुरू केली. चांगली गोष्ट आहे की तुमचं नाव वगैरे इथे द्यायचं, म्हणजे तुमची माहिती पाठायला की कोण कोण किल्ल्यावरती येऊन गेलं होतं. आणि आता आपण इथं मस्त वडापाव खातो आहे. खालतून आलेला आब्या मी दम लागला होता, थोडी भूक पण लागली. आणि मस्त आमच्या मावळातला फेमस वडापाव आहे का नाही अभ्यामा?
हो, अगदीच मावळ्यांचा वडापाव.
एकदम फेमस वडापाव समर्थ हॉटेलचा.
श्री समर्थ हॉटेल.
बुबू पण आलाय. बुबू काय रे, खायचं का तुला? तर आता आपण किल्ल्यावरती परत चढायला सुरुवात करणार आहे. थोडं खाऊन घेऊया वडापाव, भेटू. तर मंडळी, वडापाव वगैरे खाऊन झाले आपलं. कचरा आपल्या बॅगेत आपण इथं काय टाकला नाही आहे कचरा, आणि तुम्ही पण कचरा इथे करू नका आल्यावरती. आणि आपण आता पोचलो आहे महादेव मंदिरापाशी. वा, हे बघ, इथनं खाली ना हे धान्याचा तेच होतं ना, धान्याचा कोटा करायला तळघर म्हणायचे याला. ह्याच्यामध्ये धान्य वगैरे ठेवले जायचे बघा, सेफ राहण्यासाठी आणि पावसामुळे सुरक्षित राहण्यासाठी, कारण खाली एवढा ओलावा येत नव्हता. आणि हे आत्ता पर्यटकांना बघण्यासाठी ओपन केले. हे बघा, कसं आहे, आहे ना छान. आणि तिथे जरा आपली ही मूर्ती जरा विभंगली आहे, त्यामुळे तुम्ही दाखवत नाही. नंदीची मूर्ती आहे. बाकी मंदिर बघा तुम्ही, एकदम भारी. मंडळी व्ह्यू बघा, हा व्ह्यू. आणि आम्ही आता टॉपला आहे, टॉपला. आमच्यासोबत डॉगेश भाऊ पण होते. डॉगेश भाऊ गायब झालेत. डॉगेश भाऊ पण आले होते आमच्यासोबत, किंग डॉगेश भाऊ. हे बघा लाईटीचे पोल वगैरे तिथं वरती. वा, हे बघा माहोल. इथे पण बघा मंडळी, शांतता किती आहे, शांतता.
लोहगड आणि विसापूरवरती ढग उतरले.
बघा डॉगेश भाऊ आमच्यासोबत आलेत, किंग डॉगेश भाऊ. भाऊ पण आहेत आणि मोठे डॉगेश भाऊ पाणी पितात ते. वा, हे ह्यासाठी गड किल्लेचा पाण्याचा साठा व्हायचा ह्याच कारणांसाठी. बघू शकता तुम्ही, जनावरांना पाणी पिण्यासाठी पण. वा. तर मंडळी आपण आता किल्ला उतरायला सुरुवात करणार आहे. हे बघू शकता तुम्ही, खालची बाजू आहे किल्ल्याची, पूर्ण धुकं झाले आणि भिजलो तर आम्ही बेकार. आपण आता तिथं वरती टॉपला होतो आणि आता खाली आलो आहे. आणि हे बघा पूर्ण भिजलो आहे, अजून तरी पण भिजते थोडी, म्हणजे असं का झिरमीर झिरमीर पाऊस पडतोय, जास्त स्पीडने नाही येते. आणि आता आपण किल्ला उतरायला सुरुवात करणार आहे. खूप छान वाटलं, आपले सबस्क्रायबर पण भेटले होते मध्ये, तर त्यांना पण भेटून छान वाटलं. आणि आता आपण डायरेक्ट गड उतरायला सुरुवात करणार आहे. आपल्याकडे कचरा तो खाली टाकायचा आहे आपल्याला, आपण काही इथं कचरा वगैरे नाही टाकू शकत. इथे तुम्ही तलाव पण बघू शकता, हे मस्त तलाव आहे. आणि व्ह्यू तो भाई मेन. एकदा या मावळामध्ये, पुण्यावरनं तिकोनापेठचा किल्ला पडतो 40 किलोमीटर, लोणावळ्यावरनं येणार असेल तर किल्ला पडतो 20 किलोमीटर. आणि जर आसपासचे असेल तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही येऊ शकता किल्ल्यावरती. आणि आता बाकीचं तर काय नाही, वडापाव वगैरे खालाय. आता उतरायला सुरुवात करायची आहे, डायरेक्ट खाली भेटूया. काय मध्ये वगैरे मी उतरताना व्हिडिओ नाही काढणार, कारण उतरताना खूप, तुम्ही चढताना बघितली किती हालत बेकार होते, तर उतरताना अजून होणार आहे. सो मी फोन वगैरे सगळं ठेवून देणार आहे आतमध्ये. तर भेटू डायरेक्ट आता पायथ्याला. Bye bye. मंडळी आपण आता खाली उतरलो किल्ल्यावरून पूर्ण, आणि जो आपण कचरा नेला होता तो कचरा पेटीमध्ये टाकून देऊ.
तर मंडळी, आता खाली उतरलोय आपण, पूर्ण भिजलो, दमलो तर लय बेकार. आणि आता डायरेक्ट आपण घरी चाललोय. आता घरी जाऊन मस्त कपडे वगैरे चेंज करू. आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला किल्ला आवडला का नाही नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करायचं आहे. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा किल्ला आवडला का तुम्हाला. आणि नक्की किल्ल्यावरती या, तिकोनापेठचा किल्ला आहे, तुम्ही इथनं बघू शकता वरती. आणि तुम्हाला जर नाईट स्टेसाठी यायचं असेल आणि दुसऱ्या दिवशी जर किल्ला करायचा असेल तर आपल्याकडं बेस्ट कॅम्पिंगचा पण ऑप्शन आहे. पवना डॅमच्या इथं आपलं कॅम्पिंग आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की मेसेज करा किंवा मी इथं तुम्हाला साईडला <clears throat> आपलं कॅम्पिंगची ID देईल, त्यावरती तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन चेक करून मला DM करू शकता. मी तुम्हाला डिटेल्स माहिती देईल. अतिशय रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याकडे कॅम्पिंगची पण सुविधा होऊ शकते किंवा तुम्हाला गडावर नाही त्यांनी जरी लेट झाला तरी तुम्ही कॅम्पिंगला स्टे करू शकता. तर तुम्ही मला नक्की DMमध्ये कळवा की तुम्हाला जर कॅम्पिंग वगैरे करायचं असेल तर. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय महाराष्ट्र.